बोला.
आपल्याच बागेतली फुलं वापरून हा बुके केलाय सरांच्या वाढदिवसासाठी. तर सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना
सर्वांचे धन्यवाद.
Thank you.
पुष्परचना छान झाली आहे, खूप सुंदर झाली आहे.
हो.
चालू ठेवा प्रकाश. आपल्याला आता आपलं नेहमीचा प्रोग्राम करायचाच आहे.
हां.
आपल्याला आपलं कौतुक करत असतो आपण साधकांचं. तर थोडाच वेळ झालाय त्याच्यामध्ये, म्हणजे एक महिनाच झालाय, पण मी करून आणलेला आहे. तर डॉक्टर अमृता मॅडम, आपण डॉक्टर अमृता मॅडम या की.
आले.
डॉक्टर अमृता मॅडमनी भिंतीवर जी चित्र कापली काढलेली आहेत त्याच्यात आपण मॅडमना ते आहे का गळ्यामध्ये? बरं, वरती चार्जिंगला ठेवले.
वरती चार्जिंगला ठेवलं.
अमेथिस्ट माला दिलेली आहे, ही मी जी माला घातली ती. तर ते त्यांच्या प्रित्यर्थ त्यांच्या कलाकुसरीची दात सगळ्यांनी बघा किती सुंदर त्यांनी आणि रॉक्झी मॅडमनी काढलेली आहेत दोघींनी. आता अमृता मॅडमनी वेबसाईटचं चक्रा ध्यान 18 ते 21 मध्ये कॉर्डिनेट केलं आहे, म्हणजे वेबसाईटवरचं ध्यान हे केलेलं आहे शेअर. तर त्याच्याबद्दल ॲप्रिसिएशन म्हणून मॅडमना आपण देत आहोत. सुजाता कदम मॅडम कोणीतरी घ्यावे. सुजाता मॅडम करतायत आपलं जेवणाची व्यवस्था. सविता मॅडम आणि सुजाता मॅडम सिद्ध योगाचार्य. आपण हे जे केलं स्वामी दत्तावधूतांचं मॅडमनी सुंदरपणे वाचन घेतलंय, विश्लेषण केलेलं आहे, सगळ्यांना खूप आवडलं.
हो, सुंदर केलं, खूपच सुंदर.
तर त्याचं अप्रिसिएशन म्हणून सुजाता मॅडमना देऊयात. तर सुजाता मॅडमच्या वतीने सुषमा मॅडम घेत आहेत. सुजाता मॅडम सेवा देण्यात मग्न आहेत तिकडे. नंतर अनुजा पाटील मॅडमनी the power of subconscious mind घेतलेलं आहे, अमृता मॅडमनी घ्यावं. त्यांची बहीणच आहे अनुजा पाटील मॅडम, द्या तुम्ही त्यांना. तर अनुजा पाटील मॅडमना आपण यांचं देत आहोत. आणि तुम्ही या सुनेत्रा मॅडम, कोणीतरी या. सुलक्षणा धामोलकर मॅडमचं the bringers of the dawn हे सुलक्षणा मॅडमनी पण खूप सुंदर घेतलेलं आहे. तर सुनेत्रा मॅडम सुलक्षणा मॅडमच्या वतीने घेत आहेत. तर सगळ्यांचे धन्यवाद, बुकेचे बद्दल धन्यवाद, सरांना दिल्याबद्दल, या कार्यक्रमाबद्दल धन्यवाद. तर आता रॉक्झी मॅडमला बोलवलं होतं मी, एक दिवस तरी येऊन जा, पण त्यांना ऑर्डर आहे शाळेच्या पेंटिंगची, त्यामुळे त्या बिझी आहेत. तर आता हे त्यांना जे ठरवले आपले हे जे काही पिरॅमिडचे हे आहेत डायरेक्टर, त्यांच्यातर्फे पिरॅमिडला जे त्यांनी सजवलं आहे, ऊर्जा आणली आहे. रॉक्झी मॅडमना जे द्यायचे ते अमृता मॅडम घेतील. या आपण ही गिफ्ट देत आहोत पिरॅमिडतर्फे रॉक्झी मॅडमना. तर अशा प्रकारे सर्वांचं आपण कौतुक करत असतो, ॲप्रिसिएशन आणि धन्यवाद देत असतो, ग्रॅटिट्यूड व्यक्त करत असतो. तुम्ही पण सगळेजण आलात त्याबद्दल धन्यवाद. आता आपण ध्यान करूयात, जाऊयात, चला.